जीवन सोडून जो भिक्खू संघामध्ये सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो ञायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्तारि, म्हणजे सुमार्गावर आरूढ असलेल्या, सन्मार्गावर आरूढ असलेल्या, सत्याच्या मार्गावर आरूढ असलेल्या, न्याय मार्गावर आरूढ असलेल्या, जे अट्टपुरिस पुग्गला, आठ अंगाने युक्त असलेल्या अशा भगवंताच्या संघामध्ये प्रतिष्ठित झाला, सहभागी झाला, त्या संघाचा सदस्य झाला, तर त्या भिक्षूनी जर कुठे वर्षवास घेतला तर वर्षवास घेतल्याच्या नंतर 3 महिने किंवा चतुर्मास पूर्ण झाल्याच्या नंतर त्या भिक्षूची प्रवरणा होते. उपासकाची प्रवरणा होत नाही. उपासकाले घर आहे, दार आहे, लेकर आहे, बाळ आहे, सगळ्या गोष्टी आहेत, धन आहे, दौलत आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण या पाम्पलेट वरती आहे उपासकाचा चातुर्मास पूर्ण. सर्वात मोठी चूक, तुम्हाला वाईट नका वाटू देऊ, परंतु सर्वात मोठी चूक, उपासकाचा वर्षवास नसते, उपासकाचा चातुर्मास नसते. चातुर्मास हा भिक्षूचा असते, चातुर्मास हा भिक्षूचा बुद्ध भगवंताच्या श्रावक संघाचा असते आणि त्यांची प्रवरणा होते. उपासकाची प्रवरणा होत नाही. उपासकाची कधी प्रवरणा होत नाही, कारण प्रवरणेच्या शिलामध्ये एक अंतिम शिलाचं पालन केले जाते, त्याला प्रातिमोक्ष संवरशील म्हणतात. आणि प्रातिमोक्ष इंद्रिय संवरशिलापर्यंत, आजीव परिशुद्ध शिलापर्यंत तुम्हाला पालन करावं लागते. पण जे शेवटचं अंतिम शील आहे प्रातिमोक्ष संवरशील, तर प्रातिमोक्ष संवरशील हे भिक्षूच होते आणि या प्रवरणेच्या काळामध्ये ते केल्या जाते. या प्रवरणा करण्याचा अंतिम दिवस कार्तिक पौर्णिमा असते. अंतिम दिवस कार्तिक पौर्णिमा असते. कार्तिक पौर्णिमेच्या नंतर वर्षवास समारोप नसते. कार्तिक पौर्णिमेच्या नंतर समारोप, एक दिवस जरी पुढे गेला, काही घंटे जरी पुढे गेले, तरीही समारोप त्याचा नसते. म्हणून पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही या कार्यक्रमाचं आयोजन करताल तर तेव्हा मात्र लक्षात ठेवजा की कार्तिक पौर्णिमेच्या अंदर अंदरच वर्षवासाचा समारोप केल्या जाते, समारोप केल्या जाते, ग्रंथाचा समापन सोहळा केल्या जाते, कार्तिक पौर्णिमेनंतर केल्या जात नाही. तर तुम्हाला जरी वाईट वाटलं असेल तरी, वाईट वाटलं तर वाटू द्या, पण हे सत्य आहे. वर्ष कार्तिक पौर्णिमेनंतर नाही केलं जात. म्हणून आपण सुंदर प्रकारे जेवढे जेवढे काही आयोजक असतील, ज्यांनी या कार्यक्रमाकरिता दान दिलं असेल, तन मन धनाने सहकार्य केलं असेल, मी कुणाचं नाव घेणार नाही, पण सगळ्यांना माझ्या इकडून खूप खूप धन्यवाद, खूप मंगलमैत्री की त्यांनी या परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीला त्यांच्या तन मन धनाने सहकार्य केलं, त्यांच्यामध्ये त्यांचा प्रतिसाद हात लागला, तर त्यांना सर्वांना माझ्यातर्फे खूप खूप धन्यवाद, खूप मंगलमैत्री. बुद्ध भगवंत जन्माला आले. एक दिवस तुम्ही ग्रंथामध्ये वाचलात, या ग्रंथ वाचणाऱ्यांनी वाचलं, त्यांना खूप सुद्धा खूप कारण परमपूज्य